रोल. भाऊ, मालवणमध्ये ज्या पद्धतीने राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याची जी घटना झाली, त्यानंतर आज महाविकास आघाडीचे प्रमुख नेते जे आहेत ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. आदित्य ठाकरेकडून त्या किल्ल्यांवरती आता ठिय्या आंदोलन केलं जातोय आणि सरकारचा निषेध केला जातोय.
मला वाटतं महाविकास आघाडीची सध्या उद्ध्वस्त मानसिकता असल्याचं दिसतंय, म्हणून उद्धव ठाकरेंची सेना त्या ठिकाणी उद्ध्वस्त मानसिकतेतनं या दुर्दैवी घटनेचं राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत.
हॅलो.
खरं म्हणजे मला मिळालेल्या माहितीनुसार पोलीस प्रशासनानं स्थानिक खासदार नेते म्हणून नारायण राणे साहेब यांना वेगळा वेळ दिला होता, महाविकास आघाडीच्या नेत्यांना वेगळा वेळ दिला होता आणि एक प्रॉपर वेळेचं नियोजन त्या ठिकाणी प्रशासनानं केलं होतं. परंतु झोपलेल्याला जागा करता येतं, झोपेचं सोंग घेतलेल्याला जागा करता येतं. ज्यांना छत्रपतींच्या विचारांशी स्मारकांशी देणं घेणं नाही, केवळ राजकीय लाभाकरिता हे प्रकरण चिघळवण्याचा दुर्दैवी आणि किळसवाना प्रकार महाविकास आघाडी करू पाहते आणि त्यातून त्यांना शांततेत या ठिकाणी दोन्ही गटांनी जाऊन विषय संपावा असं वाटत नाही, कारण शेवटी वातावरण चिघळलं नाही. जे बदलापूरला केलं, झालेली घटना अत्यंत निंदनीय दुर्दैवी होती, परंतु मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फलक घेऊन पूर्वनियोजित कट करत या घटनेच्या आधारे सरकारची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आणि राजकीय लाभाचा प्रयत्न केला. आणि आताही छत्रपती महाराजांचं ज्या स्मारकाचं झालं त्याचा राजकीय उद्देशानं वापर होतो, हे दुर्दैवी आहे. झालेली घटना अत्यंत चुकीची आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना चौकशीचे आदेश दिलेत, गुन्हे दाखल झालेत, कारवाई होईल. आणि त्याचबरोबर झालेल्या घटनेची दिलगिरी आम्ही मागतो, कारण छत्रपतींच्या समोर त्या ठिकाणी कोणाला नतमस्तक व्हायला कोणालाही कमीपणा वाटत नाही, परंतु आम्ही स्मारक दर्जेदार पुन्हा टिकणार चिरंतन द्यायची भूमिका घेतली असताना या उद्ध्वस्त मानसिकतेतले महाविकास आघाडी तिथे येऊन मुद्दाम आपली वेळ संपल्यानंतर ठिय्या मारणं म्हणजे आपण ज्याला कळ काढणं बोलतो आणि कळ काढून वातावरण चिघळवायचं अशा प्रकारचा एक डाव महाविकास आघाडीचा त्या ठिकाणी आहे. परंतु तो डाव यशस्वी होणार नाही, कारण तिथे स्मारकाचं संरक्षण भविष्य त्या ठिकाणी जपणारे राणेसाहेब आणि आमची स्थानिक मंडळी त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे कुणाच्याही मनात काही असलं तरी विपरीत होऊ देणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला आहे, त्या ठिकाणी अशा पद्धतीने दोन गट जे आहेत ते आमने सामने आलेले आहेत. सरकार म्हणून तुम्ही सरकारचे सुद्धा प्रतिनिधी आहात, सरकार म्हणून गृहमंत्री काय आता आदेश या सगळ्या परिस्थिती निवळण्यासाठी देणार आहेत का?
निश्चितच ऑलरेडी गृहमंत्र्यांनी त्या ठिकाणी तिथल्या पोलीस प्रशासनाला हा विषय शांतपणे हाताळा म्हणून सूचित केलं होतं. त्यानुसारच त्यांच्या निर्देशानुसार वेळेचं नियोजन प्रॉपर त्या ठिकाणी केलं होतं. परंतु ज्याला कळच काढायचे, ज्याला वातावरणच गढूळ आणि हिंसक करायचं आहे, त्यांनी त्या ठिकाणी सरकार किंवा पोलीस प्रशासन काही बोलत असलं तरी त्या ठिकाणी ऐकायचं नाही या मानसिकतेतनं, उद्ध्वस्त मानसिकतेतनं उद्धव ठाकरेंची लोक त्या ठिकाणी आले होते. आमचे बाल बुद्धीचे नेते जे आमच्यावर बालिशपणाचा आरोप करतायत तेही आले होते. त्यांना वातावरण त्या ठिकाणी हिंसक करायचं होतं आणि आपली राजकीय पोळी भाजायची होती. त्याच्यामुळे गृहमंत्री पूर्ण परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. त्या ठिकाणी त्यांचा हस्तक्षेप वारंवार त्या ठिकाणी आहे. परंतु जसे पाण्यात धनाजी संताजी दिसायचे तशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांशिवाय महाविकास आघाडीचा एक पाऊलही त्या ठिकाणी पुढे बस जाताना दिसत नाही.
आणि निलेश राणेची बाहेर भेट झाली किल्ल्याच्या, त्यांनी असं म्हटलं की नारायण राणे जात होते, परंतु यांनी मुद्दामून त्या ठिकाणी जे आंदोलन जे आहे ते ठिय्या सुरू ठेवलेलं आहे.
तेच आपल्याला म्हणालो ना, त्यांचा इप्सित किंवा उद्देश हे त्या ठिकाणी वातावरण हिंसक व्हावं, वातावरण त्या ठिकाणी गढूळ व्हावं आणि त्या गढूळ वातावरणावर स्वार होऊन होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जसं फेक नॅरेटिव्हच्या आधारे लोकसभेमध्ये त्या ठिकाणी त्यांनी काही विषय इस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न केला, त्यातनंच बदलापूरचं प्रकरण आणि हे छत्रपती महाराजांच्या स्मारकाचं दुर्दैवी राजकारण करताना महाविकास आघाडी दिसते आणि लोकांच्या आता लक्षात येत आहे की आता प्रत्येक गोष्टीचं राजकारण हे महाविकास आघाडी करते, कारण शिंदे सरकारवर टीका करायला कुठल्याही प्रकारचा वाव त्यांना दिसत नाही, म्हणून अशा प्रकारचे रडीचे डाव या ठिकाणी महाविकास आघाडी खेळते.
या सगळ्या प्रकरणावरती पत्रकार परिषद घेतली.
नाही, त्यांना दुसरं काम काय? केवळ महाविकास आघाडीच्या नेत्यांना एवढंच काम उरलंय, झालेल्या दुर्दैवी घटनेचा प्रसंगाचा त्या ठिकाणी विपर्यास करायचा राजकीय दृष्टीनं आणि त्याच्यावर आपली पोळी स्वार्थानं भाजता येते काय, हेच बोलणार पवार साहेब किंवा उद्धव ठाकरे.
मोठमोठ्या वल्गना करणार. तुमचं राज्य होतं त्यावेळेला अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये गडकोट किल्ल्यांसाठी काय केलं, छत्रपतींचा विचार त्या ठिकाणी पुढे नेण्यासाठी काय केलं, याचं उत्तर आपल्याकडे काहीच नाहीये. अनेक वर्ष त्या ठिकाणी पवार साहेबांनी नेतृत्व केलं, या गडकोट किल्ल्यासाठी काय केलं, छत्रपतींचा विचार पुढे नेण्यासाठी काय केलं, मराठा समाजासाठी काय केलं, याचं उत्तर त्यांच्याकडे नाहीये. आता काहीच पर्याय दिसत नाही. हे सरकार प्रचंड लोकप्रिय महिलांमध्ये होतंय, युवांमध्ये होतंय, ज्येष्ठ नागरिक शेतकऱ्यांकरता अनेक योजना आणतंय. त्याच्यामुळे हतबल आणि भयभीत उद्धव ठाकरे आणि शरद पवार झालेत आणि त्यातना हे खेळ रडीचा डाव त्यांचा सुरू आहे.
ठीक, विनंती केली जाते की मागच्या द्वाराने तुम्ही बाहेर जावा, पुढच्या द्वाराने नारायण राणे जे आहे ते पाहणी करण्यासाठी येणार आहे. परंतु आदित्य ठाकरे ठाम भूमिका घेत आहेत की आम्ही समोरच्या दारानेच बाहेर जाणार, त्यांना दारातून बाजूला करा.
नाही, मला वाटतं चांगली सूचना पोलिसांनी केली होती. मागच्या दारानं खेळ करणाऱ्या लोकांना मागच्या दारानेच पाठवलेलं बरं, कारण कधीच पुढच्या दारानं याने काहीच केलं नाही. जे काही केलं ते पडद्यामागे मागच्या दरवाजात ना, मग त्यांच्यासाठी योग्य मार्ग पोलिसांनी दाखवला होता.
अ,